यस, क्षेत्ररक्षण स्वीकारलाय. पुनश्च आमंत्रित केले फलंदाजीसाठी. आमचे शैलेश दादा देखील आज आनंद घेत आहेत, कारण की सात वाजले तरी मॅच चालू होती त्या दिवशी. अंतिम मॅच, मेगा फायनलची मॅच, टॉस जिंकल्यानंतर प्रथमतः त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं. कोल्हापूरचे नक्कीच सर्व खेळाडू होते आणि इंटरव्ह्यूमध्ये देखील मी कर्णधाराला विचारलं होतं की हा धाडसी निर्णय आपण का घेतला, तर त्यांनी सांगितलं की आमच्या खेळाडूंनी असं सांगितलं होतं की टॉस जिंकल्यानंतर प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारावं. जाऊयात, काही हरकत नाही. पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप कौतुक आणि ही अंतिम मॅच पिसवली त्यांच्या अगेन्स्ट वाडेघर. जशी मॅचला सुरू होईल या ऐकूयात. पुन्हा एकदा मायक्रोफोनवरती इन्व्हाइट करूयात योगेश पाटील यांना आणि ऐकूयात त्यांचा सुमधुर आवाज या खेळाच्या पहिल्या सत्रामध्ये. Thank you.
तर किरण पाटील मोहिली गावचे उद्योजक यांच्याकडून दोन्ही संघांना शुभेच्छा येतात. आजच्या दिवसातील शेवटची लढत पिसवली विपक्ष वाडेघर, जिंकणारा संघ थेट मेगा फायनलमध्ये प्रवेश करेल. आजच्या दिवसातील ही शेवटची लढत आपल्या भेटीसाठी येते. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचे, उपस्थित असलेल्या मान्यवरांचे, खेळाडूंचे या स्पर्धेच्या वतीने मी आज या शेवटच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला स्वागत करतोय, तुमचा आभार व्यक्त करतो. खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा आपण अनुभवतायत. यू टी सीचं खूप चांगल्या प्रकारचं वर्क आपल्यासोबत जोडलं गेलं यूट्यूब वाहिनीच्या मार्फत. निलेश जाधव, दिनेश जाधव देखील आमच्यासोबत स्कोररच्या भूमिकेमध्ये जोडले गेले. तसेच खूप चांगल्या प्रकारची साथ आम्हाला विश्वास केने मॅन फ्रॉम टिटवाळा यांच्याकडून आम्हाला लाभली, यांचं देखील आभार व्यक्त करतोय. खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळाली.
खूप चांगल्या प्रकारचं क्रीडांगण मानिवली गावामध्ये वसलेलं हे क्रीडांगण, निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं हे गाव, चौफेर बाजूला झाडांची खूप चांगल्या प्रकारची लागवड, खूप चांगल्या प्रकारचा निसर्ग, या निसर्गरम्य वातावरणामध्ये ही चालू असलेली स्पर्धा खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. क्रीडांगणाच्या चौफेर बाजूला भगवे झेंडे आपल्याला फडकताना पाहायला मिळतात. भगवा म्हटलं की दोन नाव आपल्याला लक्षामध्ये येत आहेत. एक म्हणजेच मराठी माणसाचा मानबिंदू, महाराष्ट्राच्या इतिहासातील एक केशरी लाट, कोटी न कोटी हृदयांचा केवळ एकच हिंदू हृदय सम्राट अशा बाळासाहेब ठाकरेंचं नाव आपल्याला लक्षात येतं. भगवं म्हटलं की एक त्याच नंतर येत्या एकोणीस तारखेला, एकोणीस फेब्रुवारीला तारखेनुसार राजांची शिवजयंती देखील येते. युगे संपूर्ण जातील काय वर्णावी गाथा, शिवराय तुमच्या प्रताप तेजा पुढे नतमस्त हा माथा. त्या शिवरायांची आपली शिवजयंती देखील मोठ्या थाटामाटात साजरी केली जाईल. सलामीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये मात्र येत असताना पाहायला मिळत आहेत. कोमल हिरवळे आणि मयूर ही जोडी मैदानाच्या आतमध्ये काय फलंदाजी केली होती मयूरने. कोमल हिरवले थोडेसे बॅकफुटला गेले होते, पहिल्या चेंडूवर त्यांना मात्र मैदान सोडावं लागलं होतं, परंतु ज्या प्रकारची फलंदाजी केली होती मयूरने अक्षरशः उंबर्डे संघाला बॅकफुटला ढकलला होता. त्यानंतर त्यांना उभरता आलंच नाही आणि त्यामुळे ह्या स्पर्धेला त्यांना मुकावं लागलं. त्या प्रकारची कामगिरी इथे मात्र मयूरने पेश केली होती. आता मात्र त्यांच्या समोर अजून एक कल्याण सिटीमधील संघ थोडंसं फंबल, परंतु एकापेक्षा जास्त काही नसेल. नरेश पाटील आहेत, बिग हिटर आहेत पिसवली गावासाठी, संघासाठी. पाहूया बिग हिट होईल का, कारण का या क्षणी खूप महत्त्वाचं आहे, मोठ्या फटक्यांची नितांत गरज आहे पिसवली संघाला. इथे मात्र काय होते, इंजर्ड हर्ट होत आहेत का नंदू भोईर, थोडीशी पायाला दुखापत जाणवली आहे, तेच मैदान सोडतायत. येस, वासुदेव भोईर येत आहेत नितीन नंदू भोईरच्या जागेवर. नक्कीच थोडीशी दुखापत जाणवली आहे नंदू भोईर यांना. मैदानाच्या आतमध्ये नरेश आहेत, नरेशच्या बॅटमध्ये मोठे फटके येणं अपेक्षित असेल, परंतु डीपमध्ये खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण तिथे सातत्याने पाहायला मिळाले. वाडेघर संघाचा एक खूप चांगल्या प्रकारचा क्षेत्ररक्षक आहे, वारंवार त्याच्याकडून खूप चांगल्या प्रकारचे झेल्स, खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण संपूर्ण ऑल ओव्हर स्पर्धेमध्ये या खेळाडूकडून खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं.
सुनील आहेत क्षेत्ररक्षक, खूप चांगल्या प्रकारे इम्प्रेस केलं आजच्या दिवसामध्ये, खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण त्यांनी केलं आज. यावेळेस अपील इथे मात्र पुन्हा एकदा निलेश कापसेची फाय जी स्पीडची स्टम्पिंग तिथे मात्र पाहायला मिळेल. ज्या प्रकारे महेंद्र सिंग धोनीला ओळखलं जायचं, अतिशय वेगवान किपिंग करणारा खेळाडू महेंद्र सिंग यांना धोनी यांना ओळखलं जात होतं, त्याच प्रकारचे हात चालक इथे मात्र म निलेश कापसे यांच्याकडून पाहायला मिळाली. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळत आहेत. धावसंख्या थोडीशी पिसवली संघ आता मात्र स्ट्रगल करतोय. धावसंख्येचा विचार केला गेला तर शेवटचं षटक मार्गस्थ असताना धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळत आहेत चौ एकोणतीस. शेवटचे दोन चेंडू खूप महत्वाचे असतील पिसवली संघासाठी. या तो सन्मानजनक स्कोर येईल का, दोन मोठे फटके येतील का? परंतु सेट फलंदाज नरेश पाटीलची विकेट मात्र गेली आहे. तर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आलं, थोडंसं लेझी क्रिकेट पाहायला मिळत आहेत. नक्कीच एका तिसरीचा प्रयत्न इथे मात्र चुकीची फेकी केली आहे गणेश पाटीलची ही चूक आणि त्या चुकीचं प्रायचित्त इथे मात्र तीन धावाने इथे मात्र पत्करावा लागेल वाडेघर संघाला. तीन धावेच्या मदतीने नक्कीच धावसंख्या फलक आता मात्र तीसचा आकडा पार करतोय. धावसंख्या बत्तीस या आकड्यावर. फलंदाजांचे नाव आमच्यापर्यंत येऊ द्या प्लीज. अरुण आहेत, वासुदेव आलेत आता मात्र स्ट्राईकवर. शेवटचा चेंडू फेस करण्यासाठी तीन धावेच्या मदतीने धावसंख्या फलक बत्तीस या आकड्यावर जाऊन पोहोचते. शेवटचा चेंडू या सत्रातील आजच्या दिवसातील शेवटची लढत आणि शेवटच्या लढतीतील पहिल्या सत्रातील शेवटचा चेंडू फेस करण्यासाठी अरुण आहेत. खोलवर टप्प्याचा चेंडू, काय चेंडू हाताळलाय, अतिशय चांगला सुरेख चेंडू, परंतु चोटी धाव घेण्याच्या नादात शेवटच्या चेंडूवर इथे मात्र विकेट सॅक्रिफाईस करावं लागले. अशा प्रकारे पहिलं सत्र आजच्या दिवसातील अखेरच्या लढतीतील पहिलं सत्र इथे मात्र संपन्न होतोय. अशा प्रकारे धावसंख्या पाहिली गेली तर पिसवली संघाची चार षटकांच्या अखेरीस धावसंख्या फलकावर पाहायला मिळते बत्तीस, म्हणजे जिंकण्यासाठी चोवीस चेंडू आणि तेहतीस धावसंख्येचं टार्गेट इथे मात्र सेट केलंय वाडेघर संघाला जिंकण्यासाठी. पाहूया माफक असं आव्हान आहे, कशा प्रकारे हे आव्हान इथे मात्र टा चेस केलं जाईल. त्या आव्हानाचं पाठलाग कशा प्रकारे केलं जाईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. खूप चांगल्या प्रकारची गोलंदाजी राहिली आहे या सत्रामध्ये वाडेघर संघाकडून. ऑल ओव्हर स्पर्धेमध्ये खूप चांगल्या प्रकारचं वर्क, फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल, क्षेत्ररक्षण असेल, खास करून क्षेत्ररक्षणामध्ये सुनील नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये खऱ्या अर्थाने घोंगावत होतं का पहिल्या मॅचपासून शेवटच्या मॅचपर्यंत त्यांनी इम्प्रेस केलंय. खूप चांगल्या प्रकारचे झेल्स पटकावल्या, खूप चांगल्या प्रकारचं ग्राउंडेड क्षेत्ररक्षण त्याच्याकडून पाहायला मिळालं. त्याचप्रकारे गोलंदाजी म्हटली जाईल, शेवटचं संजय संजय कापसेकडून काय गोलंदाजी झाली, संदेश असतील, निलेश असतील, खूप चांगल्या प्रकारचं टीमवर्क या या संघामध्ये पाहायला जातं आणि सातत्याने हे खेळ वाडेघर संघापासून कडून आपल्याला पाहायला अपेक्षित असं आणि त्या अपेक्षेवर खरे उतरतात असा वाडेघर संघ आपल्याला आजच्या या मेगा फायनलसाठी शेवटची लढत लढतोय, फाईट करू शकते पिसवली संघ. पिसवली संघामध्ये देखील कोमल हिरवले सारखा गोलंदाज आहे, खूप चांगल्या प्रकारची गोलंदाजी आहे. सुनील भोईर आहेत, नरेश पाटील आहेत, खूप चांगल्या प्रकारची गोलंदाजी आहे. शेवटच्या क्षणाला आत्ता मात्र हुकला तर मुकला अशी स्थिती झाली आहे. एक चुकी आणि या स्पर्धेचं अस्तित्व गमवावं लागेल. एक जीत या ट्रॉफी पासून तुम्हाला वंचित ठेवणार नाही. एक जीत आणि ट्रॉफीचे हकदार. हरलेल्या संघाला ते मत खाली हात परतावं लागेल, हे देखील विसरून चालणार नाहीये. तर त्यामुळे आता मात्र संघर्ष करावं लागेल ट्रॉफीसाठी. संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष तुम्हाला इथे मात्र आता करावं लागेल. खऱ्या अर्थाने आता मात्र प्राणपणाला लावावं लागेल पिसवली संघाला. त्यांच्यासाठी असंच म्हणेल की रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चल के समंदर भी आएगा, यूं थक कर ना बैठ ए मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और जीत का मजा भी आएगा. आता मात्र तशाच प्रकारचा संघर्ष इथे करावा लागेल. एका एका धावेसाठी तुम्हाला धावपळ करावी लागेल, एका एका धावेसाठी पूर्ण पा प्राण मात्र पणाला लावावं लागेल. परंतु ते शक्य असेल का? कारण का ज्या प्रकारची फलंदाजी वाडेघर संघाची आहे, विजय भोईर, निलेश कापसे, गणेश पाटील सारखे नामवंत फलंदाज आहेत त्यांच्या समोर कशा प्रकारे गोलंदाजी होईल? कोमल हिरवलेला मात्र आता पूर्ण जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घ्यावी लागेल.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी आजच्या पहिल्या दिवसातील शेवटची लढत जिंकणारा संघ थेट मेगा फायनलमध्ये उद्या प्रवेश करेल. जे जे एक जीत आणि ट्रॉफीचा हकदार तो नक्कीच ठरेल. पाहूया तो संघ कोणता असणार आहे. एका बाजूला वाडेघर संघ आणि एका बाजूला पिसवली संघ, दोन संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. जिंकणारा संघ थेट मेगा फायनलमध्ये प्रवेश असणार आहे. सलामीचे फलंदाज विजय भोईर आणि निलेश कापसे ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. हे टार्गेट मात्र चेस करण्यासाठी चोवीस चेंडू तेहतीस धावसंख्येची गरज असताना पहिलं षटक हाताळण्यासाठी ठरल्याप्रमाणे पॉवर प्लेचं मेंडेटरी पॉवर प्लेचं षटक कोमल हिरवले. पहिला चेंडू यावेळी हलक्या हाताने ऑफ साईडला खूप चांगल्या प्रकारचं स्टॉप तिथे मात्र केलं. नंदू भोईर तिथे मात्र ॲक्शनमध्ये होते. नक्कीच चेंडूला गॅदर करू शकले नाही, स्टॉप जरूर केलं होतं, त्याचमुळे ही एक धाव. ते मात्र एका धावेने पहिल्या चेंडूवर श्री गणेश अकाउंट ओपन केला जातोय. तेहतीस धावसंख्येचं पाठलाग करत असताना पहिल्या चेंडूवर ही पहिली धाव. यावेळेस गतीमध्ये परिवर्तन केले होतं, हलक्या हाताने गॅपमधून चेंडू ढकलले. पुन्हा एकदा ॲक्शनमध्ये पाहायला मिळतात. नंदू भोईर स्वतःच्या पायाच्या मदतीने हा चेंडू अडवला गेलाय, परंतु दोन धावेचा अवधी होता आणि त्याचाच फायदा घेत असताना दोन फलंदाज निलेश कापसे आणि विजय भोईर ही जोडी सहजपणे दोन धावा कंप्लीट करतायत. यावेळेस पुन्हा एकदा ऑफ साईडला, आता मात्र इनफिल्डमध्ये चेंडू पुन्हा एकदा फंबल होत असताना ते मात्र चुकी करतायत क्षेत्ररक्षक. डायरेक्ट हिटची संधी होती, चुकीची फेकी म्हणावी लागेल, चुकीचं क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल. ज्या प्रकारचं टार्गेट तुम्ही सेट केलंय त्यासाठी एका एका धावेसाठी तुम्हाला प्राण प्राणाला लावणे गरजेचं आहे, परंतु तसं काही पाहायला मिळत नाही. आधीच धावा कमी आहेत, त्यानंतर अशा प्रकारची मिसफील्ड तुम्हाला या स्पर्धेतून मुकावी लागेल. कारण का एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कपिल देवने सांगितलं होतं की धावा कमी आहेत, परंतु जर एका एका धावेसाठी आपण प्रयत्न केला तर ही धावसंख्या आपण सहजपणे रोखू शकतो. आणि तशाच प्रकारचं क्षेत्ररक्षण असेल, गोलंदाजी असेल, त्याच प्रकारचं कामगिरी केली आणि वर्ल्ड कप जिंकला, तशाच प्रकारची कामगिरी ते मात्र करावी लागेल. ट्रॉफीचा हकदार बनावं लागा लागावा असेल तर तुम्हाला प्रत्येका धावेसाठी पूर्ण प्राणपणाला लावावं लागेल, पूर्ण मेहनत तुम्हाला करावी लागेल, संघर्ष तुम्हाला करावे लागेल.
संघर्ष या शब्दाला किंमत नाही, पण संघर्ष करणाऱ्याला खूप महत्व आहे. संघर्ष करणाऱ्याचं यावेळेस जागेवरून खेळून काढलाय. इनसाइड आउटचा लाजवाब फटका विजय भोईरच्या बॅटमधून. हा कॉपी बुक स्टाईल कव्हर ड्राईव्हच्या स्वरूपाने लॉफ्टेड ड्राईव्ह म्हणावं लागेल. खूप चांगल्या प्रकारचा फटका इथं मात्र सेट केला आणि चार धावांसाठी मात्र इथे धावसंख्या जाऊन पोहोचतीये दहा या आकड्यावर. खूप चांगल्या प्रकारची फटकेबाजी पाहायला मिळाली. आता मात्र विजय भोईरने हात खोळलेत. सुरुवातीला खूप चांगल्या प्रकारचे एकेरी दुहेरी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळाली. सॉफ्ट हँडने हलक्या हाताने फक्त आणि फक्त चेंडूला गॅपमधून ढकलण्याचं काम केलं. त्यानंतर चुकीच्या चेंडूची वाट पाहिली आणि त्या चुकीच्या चेंडूला खूप चांगल्या प्रकारचं प्रत्युत्तर देत असताना चौकार आलाय. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू होता. यावेळेस पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणामध्ये चुकी पाहायला मिळतीये. चुका चुका आणि चुका, वारंवार चुका पाहायला मिळत आहेत. क्षेत्ररक्षणाची साथ मिळत नाही गोलंदाजाला. इथे मात्र फेकी देखील चुकीची आहे. क्षेत्ररक्षणाची साथ म्हणजेच फलंदाजावर मात. जेव्हा तुम्ही चांगलं क्षेत्ररक्षण करता तेव्हा आपण फलंदाजावर प्रेशर क्रिएट करतोय. क्षेत्ररक्षणाला चुकाल तर विजयाला मुकाल असं सातत्याने म्हटलं जातं. त्यामध्ये अशा प्रकारच्या चुका शेवटच्या क्षणाला तुम्हाला महागडा ठरू शकतील. अशा प्रकारे धावसंख्येचा विचार केला गेला तर पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचली आहे तेरा या आकड्यावर. चांगली धावसंख्या म्हटली जाईल. गोलंदाजी खूप चांगली केली होती कोमल हिरवलेने, परंतु त्याची त्यांना क्षेत्ररक्षणाची साथ मिळाली नाहीये. प्रत्येक चेंडूवर मिसफील्ड पाहायला मिळाली आणि त्याच्याच जोरावर या तेरा धावसंख्या आपल्याला पाहायला मिळतात. समीकरणाचा विचार केला गेला तर समीकरण आता मात्र उरलाय अठरा चेंडू आणि वीस धावसंख्या. सुनील भोईर येतात दुसरं षटक हाताळण्यासाठी. यावेळेस पुन्हा एकदा अप ड्राईव्हचा फटका पाहायला मिळतो. गॅपमधून चेंडू चाललाय. नंदू भोईर चेंडूवर येतील, परंतु त्यांच्या अवाक्याच्या बाहेर चेंडू चाललाय. जमिनीला चाटत पुसत चार धावांसाठी चौकार. चांगली फलंदाजी करतोय. कॉपी बुक स्टाईल ज्याप्रमाणे पुस्तकामध्ये लिहिलेलं त्याच प्रकारचा हा फटका, अपड्राईव्हचा हा फटका पाहायला मिळाला. गॅपमधून चेंडूला ढकललं. नक्क नक्कीच नंदू भोईरने तिथे प्रयत्न जरूर केले होते, परंतु शेवटच्या क्षणाला चेंडूला अडवला. त्यांना पॉसिबल नव्हतं, कारण का त्याआधी त्यांच्या पायाला देखील दुखापत झाली होती, इंजर्ड हार्ट देखील झाले होते. तरी देखील क्षेत्ररक्षण करण्यासाठी पुन्हा एकदा बॅक गॅपमधून चेंडू ट्रॅव्हल होईल. पुन्हा एकदा बॅक टू बॅक दोन चौकार. अतिशय चांगल्या प्रकारची फलंदाजी इथे मात्र पाहायला मिळते. ज्या प्रकारचे शॉट सिलेक्शन आहे तर लेदरमध्ये नक्कीच खेळले असावे असे जाणवतं त्यांच्या फलंदाजीमधून. खूप चांगल्या प्रकारची फलंदाजी, अशा प्रकारचे शॉट सिलेक्शन आपल्याला लेदर क्रिकेटमध्ये वारंवार पाहायला मिळत आहेत. तशाच प्रकारची फलंदाजी इथे मात्र इथे रिव्हर्स अटेम्प्ट केले, सरळ बॅट्सने रन येत होत्यात. काहीतरी वेगळं करण्याचा निर्णय इथे मात्र स्वतःच्या डोक्यामध्ये घोंगावत असेल आणि ही शैली आहे विजय भोईरची. सातत्याने अशा प्रकारचे प्रयत्न ते वारंवार करत असतात. तसंच काही करण्याचा प्रयत्न होता. यावेळेस चाप केलाय चेंडूला. आता मात्र एका धावेने स्ट्राईक रोटेट होते. स्ट्राईकवर येत आहेत तर निलेश कापसे. एका धावेच्या मदतीने धावसंख्या फलक बावीस या आकड्यावर जाऊन पोहोचतोय. समीकरणाचा विचार केला गेला तर चौदा बॉल आणि अकरा धावांची गरज. चौदा चेंडू अकराची गरज असताना स्ट्राईकवर आले निलेश कापसे. पुन्हा एकदा स्क्वेअर कट केलाय. डीप मधून नंदू भोईर येतात, वेगाने चेंडूवर पोहोचतायत. खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण यावेळेस पाहायला मिळते, परंतु दोन धावेचा अवधी होता. दोन धावा इथे मात्र कंप्लीट केल्या गेल्या. दोन धावेच्या मदतीने धावसंख्या फलक चोवीस या आकड्यावर जाऊ जाऊन पोहोचतोय. समीकरण आता उरलाय नऊ धावांची गरज आहे. तेरा चेंडू आणि नऊ धावा. पुन्हा एकदा चाप केलाय इनफिल्डमध्ये. जास्त घाई करत नाहीये, कारण का माहिती आहे समीकरण थोडंसं खुल्लं झालंय, त्यामुळे कुठल्याही प्रकारची रिस्क इथं मात्र घे घेत नाहीयेत. खूप चांगल्या प्रकारचं सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळते. नक्कीच टार्गेट खूप छोटं होतं, त्याला डिफेंड करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला होतं पहिल्या षटकामध्ये कोमल हिरवण्याने, परंतु त्यांना क्षेत्ररक्षणाची साथ कुठेतरी कमी पडली आणि त्याच्याच अभावी आता मात्र समीकरण खुल्लं झालंय. दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या फलकावर पाहायला मिळतात धावसंख्या पंचवीस, म्हणजे जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि आठ धावसंख्येची गरज. तिसरं षटक हाताळण्यासाठी नरेश पाटील येत आहेत. त्यांच्या समोर निलेश कापसे आता मात्र सेट झालाय. वारंवार त्याच प्रकारचं खेळ, त्याच प्रकारचा शॉट सिलेक्शन पाहायला मिळतं निलेशकडून. एका आणि एका धावेवर जोर जास्ती पाहायला मिळतोय. नक्कीच घाई करण्याची आवश्यकता नाही आहे. पूर्णपणे सामना इथे मात्र फिरलेला आहे वाडेघर संघाच्या दिशेने, परंतु क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये असे फेरबदल आपल्याला सातत्याने पाहायला मिळत आहेत. अकरा आणि सातचं समीकरण. यावेळेस वेगवान गतीचा चेंडू होता, समोरच्या दिशेला खेळायचं होतं, परंतु कॉट बिहाइंड आहे. नक्कीच खेळाडू वृत्ती, काय खेळ दाखवलाय विजय भोईरने. नक्कीच स्वतः सांगितलंय आऊट आहे. खूप चांगल्या प्रकारचा खेळ आजच्या दिवसामध्ये विजय भोईर यांच्याकडून पाहायला मिळाला. इन ॲट नंबर थ्री नवीन फलंदाज गणेश पाटील येत आहेत. सामना पूर्णपणे झुकला असं म्हणावं लागेल. दहा आणि सातचं समीकरण आहे, परंतु क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. अनप्रेडिक्टेबल क्रिकेटला म्हटलं जातं. रंग बदलणारा खेळ, रंग बदलणारा सरडा, रंग बदलणारी राजकारण, होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं व्हायला क्रिकेटमध्ये वेळ लागत नाही.
नवीन फलंदाज गणेश पाटील येत आहेत. नरेश पाटील मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न करतोय. यावेळेस पुन्हा एकदा संधी आहे. नरेश पाटील स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये पोहोचू शकले नाही. आत्ता मात्र कुठेतरी झेल स्वीकारला असता तर थोडं दबाव, थोडं प्रेशर इथे मात्र क्रिएट झालं असतं वाडेघर संघाकडून, परंतु तसं काही होत नाहीये. एक धाव सेफली इथे मात्र पूर्ण केली जाते. धावसंख्या फलक आता मात्र पुढे जातोय सत्तावीस या आकड्यावर, म्हणजे जिंकण्यासाठी नऊ चेंडू आणि सहा धावसंख्येची गरज. एखादा चेंडू रडालमध्ये आला तर तो गोल्डन सिक्सर मारू शकतात निलेश कापसे, स्पेशालिटी आहे, परंतु यावेळेस ऑन साईडला फक्त आणि फक्त दिशा दिली. निरंकार येतील, परंतु त्याच्या वाक्याच्या बाहेर चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर. चौकार येतोय. चौकाराच्या मदतीने आता मात्र समीकरण खुल्लं झालंय. जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त दोन धावसंख्येची गरज. स्वर्गीय पिंट्या इलेव्हन फोर्टी प्लस क्रिकेट संघ मोहिली आयोजित फो मोहिली फोर्टी प्लस चषक दोन हजार पंचवीसच्या या पर्वामध्ये थेट फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त आणि फक्त दोन धावसंख्येची गरज वाडेघर संघाला. आठ चेंडूंचा खेळ अजून शिल्लक आहे. पाहूया या षटकामध्ये सामना फिनिश होतोय का. खूप चांगल्या प्रकारचा ऑफ ड्राईव्ह पाहायला मिळतो कव्हरच्या क्षेत्र खाली आणि चेंडू थांबणार नाही. आणि अशा प्रकारे विजयाचा चौकार निलेश कापसेच्या बॅटमधून पाहायला मिळाला आणि थेट प्रवेश केलाय वाडेघर संघाने मोहिल.